वसमत विधानसभेचे आमदार राजूभैयांना भेट दिली, त्यांच्याकडून काय अपेक्षा होती आणि पाठिंबा भेटलाय का तुम्हाला?
एवढं बोलतो. भैया साहेबाकडून एकच अपेक्षा होती, भैया साहेबांना फक्त म्हणायचं होतं की धनगर समाजाला माझ्याकडून जाहीर पाठिंबा, ते म्हणले नाहीत. कार्यक्रम केल्याशिवाय सोडत नाही आणि शंभर टक्के आम्ही आमदाराचा कार्यक्रम करणार, शंभर टक्के आम्ही आमदाराचा कार्यक्रम करणार, त्याला राज्यसत्तेच्या गादीहून खाली उतरणार जर धनगर समाजाला पाठिंबा नाही दिला तर.
पाठिंबा दिला का नाही? हा? आंदोलनाला आमदारांनी भेट दिली आहे, पाठिंबा दिलाय का तुमच्या मागणीला? काय म्हणाले?
नाही, भैया साहेबाला आमच्या धनगर समाजाच्या वतीनं पत्र दिलं. भैया साहेबांनी सांगितलं की बा आमचे काही जे प्रश्न आहेत धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीचे, भैया साहेब म्हणले सभागृहामध्ये प्रश्न मांडतो आणि निवेदन स्वीकारतो आणि मुख्यमंत्र्याचं पत्र तुम्हाला देतो. भैया साहेबांना फक्त एवढं जेव्हा सभागृहात बोलतात तेव्हा फक्त म्हणतात की धनगर समाजाला आरक्षण पाहिजे, पण ज्या वेळेस आमचा प्रश्न उपस्थित करायचा तो आमचा मुख्य प्रश्न आहे धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी. आम्ही नव्याने आरक्षण मागत नाहीत आणि तो प्रश्न भयानं असा मांडावा की बा धनगर समाजाला नव्याने आरक्षण नकोय, जे काही घटनेमध्ये आरक्षण आहे त्या घटनेच्या कलमाची तरतूद लवकर करून त्याच्या दुरुस्ती करून धनगर समाजाला एस टी आरक्षण हेच पाहिजे आणि तेच असाच प्रश्न भैया साहेबांना विधान भवनामध्ये मांडावा ही सकल धनगर समाजाच्या वतीने.
किती आमदारांनी तुमच्या मागणीला पाठिंबा दिलाय?
आता जवळपास भरपूर आमदारांनी आमच्या मागणीला पाठिंबा दिला आहे ना. आज काही कळतील निवेदन, कारण आजचं आमचं जे उपोषण आहे आमदारांच्या घरापुढेच उपोषण आहे, कारण आज आम्हाला कळेल की मीडियावर उद्या कोण कोण पाठिंबा दिला. आणि येत्या काळात जर या दोनशे अठ्ठ्याऐंशी मधल्या एकाही आमदारानं पाठिंबा दिला नसला, शंभर टक्के धनगर समाज शेवटच्या धनगर समाज शांत असते तोपर्यंत शांत आहे, पण एकदा जर सटकली शंभर टक्के कार्यक्रम केल्याशिवाय सोडत नाही आणि शंभर टक्के आम्ही आमदाराचा कार्यक्रम करणार, त्याला राज्यसत्तेच्या गादीहून खाली उतरणार जर धनगर समाजाला पाठिंबा नाही दिला तर.
वसमत विधानसभेचे आमदार राजूभैयांना भेट दिली, त्यांच्याकडून काय अपेक्षा होती आणि पाठिंबा भेटलाय का तुम्हाला?
एवढं बोलतो. भैया साहेबाकडून एकच अपेक्षा होती, भैया साहेबांना फक्त म्हणायचं होतं की धनगर समाजाला माझ्याकडून जाहीर पाठिंबा, ते म्हणले नाहीत. ते म्हणले की बाबा निवेदन देतो, मुख्यमंत्र्याला पत्र पाठवतो आणि मी सभागृहामध्ये प्रश्न मांडतो.
जो आमचे दीपक भाऊ बोराडे जालना येथील आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, त्यांच्या सूचनेप्रमाणे आज आम्ही त्यांच्या घरा घरासमोर असा विषय होता धरणे आंदोलनाचा, पण त्या इथं त्यांच्या ऑफिससमोर आम्ही आज बसून धरणे आंदोलन केलेलं आहे. ते निवेदन घेण्यासाठी आले असता त्यांनी निवेदन स्वीकारले व त्यांनी असं असा शब्द दिला की बाबा मला तुम्ही जिथं पाठवलं तिथं मी जाऊ गे गेल्यानंतर नक्कीच तुमचा प्रश्न उपस्थित करीन आणि एस टी आरक्षणाची अंमलबजावण्यासाठी मी माझ्या परीनं करीन.
तुमच्या मागणीला पाठिंबा दिलाय का आमदार साहेबांनी? इथं घटनास्थळी आले होते आता.
घ- घटनास्थळी आले होते, निवेदन स्वीकारलं आणि मी माझ्या परीने तिथं तुमचा प्रश्न उपस्थित करतो, तुमचा आरक्षणासंदर्भात विषय मांडतो, एवढं त्यांनी आम्हाला.
हं. हां, पाठिंबा दिला का नाही? हां.